नमस्कार वाणी साहेब.
आज तुम्ही कोंडाजी बाबा डेरे आश्रममध्ये सगळ्या बातमीदारांना बोलवलंय, नेमकं त्याचं कारण काय, असं कुठला विषय घेऊन आला तुम्ही?
वाणी साहेब, सर्वप्रथम तुमचे सर्व पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मा मी बोलावलं आणि तुम्ही उपस्थित झालात. वाणी साहेब, विषय असा आहे, आदिवासी भागामध्ये ज्या मोठमोठ्या शासनाच्या योजना आहेत त्या वैयक्तिक अं, कोणीतरी अं, एक अर्धा हे सगळ्या योजना लुटत आहे. तर त्याच्यामध्ये माझ्याकडे माहितीच्या अधिकारामध्ये जे नाव समोर आलेलं आहे, एक लाभार्थी असा भेटलेला आहे मला वाणी साहेब, का त्यांनी शासनाच्या अनेक मोठमोठ्या योजना लुटलेल्या आहेत. ते लाभार्थीचं नाव आहे मोरे सीताबाई पुनाजी. यांनी सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सात H P open well motor pump घेतलेला आहे, बरोबर वाणी साहेब. त्याच्यानंतर ते मोटर पंप घेण्यासाठी त्यांनी जे जोडलेलं कागदपत्र आहे त्याच्यावरती आहे सात बारा, एक सात बारा जोडलेला आहे. त्याच्यानंतर जे लाईट बिल जोडलेलं आहे, तर लाईट बिल जे जोडलं आहे ते लाईट बिल बोगस जोडलेलं आहे ज्या सात बाऱ्यासाठी. तर त्याची आपण अं, खात्रीसाठी त्या त्याची जी खात्री करण्यासाठी आपण इलेक्ट्रिसिटी बोर्डाला एक प- पत्र दिलं होतं. तर त्याने आपल्याला याचं असं उत्तर दिलेलं आहे का ह्या श्रीमती सीताबाई पुनाजी मोरे ह्या नावाने कृषी पंपाची कुठलीही वीज जोडणी घेतलेली नाही. हा पहिला मुद्दा. हे जे सीताबाई पुनाजी मोरे लाभार्थी आहेत. दुसरा मुद्दा असा आहे, ह्या पेन्शनर आहेत, ह्या शासनाच्या ग- शासनाची पेन्शन घेतात, त्याचा हा एक आपण पुरावा आणलेला आहे. आणि ही सीताबाई पुनाजी मोरे जे आहेत ह्या देवराम लांडे साहेबांच्या सासूबाई आहेत, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर पहिला पहिला जो होता साडेसात H P open well motor, तर त्याच्यावरती महत्त्वाचा मुद्दा असा होता का त्याला जो सात बारा जोडण्यात आलेला आहे, तर ह्या सात बाऱ्यावरती टोटल नाव आहेत बावीस, टोटल क्षेत्र आहे एक एकशे पंचेचाळीस गुंठे. तर वैयक्तिक सीताबाई पुनाजी मोरे यांच्या याच्या याच्यामध्ये येतोय साडेसहा गुंठे. तर साडेसहा गुंठे क्षेत्र भिजवण्यासाठी सर्वप्रथम पहिलं जे लाभ घेतलेलं आहे ते आहे साडेसात H P open well motor, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा जो तोच लाभार्थी आणि त्यांनी जे दुसरं घेतलेलं सीताबाई पुनाजी मोरेच्या नावाने दुसरा जो लाभ घेतलेला ते तीन इंची पाईप, हे वीस पाईपांचं प्रकरण आहे.
ही योजना हे कधी घेतलं?
हे हे योजनेचं साल आहे एकोणीस वीस, सन दोन हजार एकोणीस वीसला, बरोबर. त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ती आहे सन दोन हजार अठरा एकोणीसला, ते आहे दोन एच पी इलेक्ट्रॉनिक्स कडबाकुटी वाणी साहेब. तर ही दोन एच पी कडबाकुटी जी जी घेतलेली आहे त्याला पण एक आपण त्यांनी काय जोडलेलं आहे हे याचा लाईट बिल, हे लाईट बिल पण हे बोगसच आहे. लाईट बिल हे पूर्ण बोगस आहे. याचा जो नंबर आहे ग्राहक क्रमांक बोगस आहे, याची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे एम एस सी बीकडे जाऊन. तसं तक्रारी अर्ज एम एस सीला आपण तक्रारी अर्ज पण दिलेला आहे. त्याच्यानंतर तिसरी जे योजना जी आहे ते पाच ते क्षेत्र भिजवण्यासाठी त्यांनी पुन्हा घेतलेला आहे दोन हजार एकोणीस वीसला पाच एच पी डिझेल पंप.
क्षेत्र साडेसहा गुंठे, योजना तिसरी. त्याच्यानंतर त्या क्षेत्रासाठी पुन्हा त्याच महिलेने सीताबाई पुनाजी मोरे यांनी ते क्षेत्र भिजवण्यासाठी घेतलेलं आहे पुन्हा एक पाच एच पी मोटर पंप. त्याचं साल आहे दोन हजार वीस एकवीसला. याला तर काय कुठं लाईट बिल जोडलेलं नाही. हे आहेत पेन्सिल धारक, यांना कुठली योजना दे पेन्सिल धारक असल्यामुळे यांना कुठली योजना घेता येत नाही. मुळात यांच्या घरात जे सगळे जे आहेत नो सगळे सर्व्हिसला आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, कोणी एम एस सी बीमध्ये आहे, कोणी याच्यामध्ये आहे, शासकीय आश्रमशाळेवरती कामाला आहेत, हे सर्व आहेत ग गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. आपण तशीच तक्रार याच्याकडे केलेली आहे. एम एस सीला आपण तसे खोटी लाईट बिलं जोडल्याची आपण तक्रार एम एस सी बीला दिलेली आहे.
तुमचं नेमकं म्हणणं काय आहे? या महिला कोण आहे, त्यांचं गाव कुठलं आहे आणि एवढ्या उशिरा तुम्हाला हे सगळा विषय का आठवला?
वाणी साहेब, खरं तर आपण माहिती अधिकारामध्ये दोन वर्षापासून टोटली पंचायत समिती विभाग असो कुठल्या प्रत्येक विभागाची आपण माहिती गोळा करतोय. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण याद्या चालतो त्यावेळेस आपल्याला एक एक भेटते, सापडते. ह्या महिला ज्या आहेत ह्या सीताबाई पुनाजी मोरे राहणार खटकाळीच्या आहेत. या देवराम लांडे साहेबांच्या ह्या सासू आहेत. देवराम लांडे साहेबांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ह्या योजना लाटलेल्या आहेत.
त्यांनी काय पदाचा गैरवापर
ह्या ह्या ज्या योजना आहेत त्यांच्या घरात नोकर वर्ग असताना सर्व्हिस दिलेल्या आहेत.
कुठल्या वर्षी एक सॅम्पल योजना, कुठल्या साल?
ही साल आता साधारण ही माझ्या माहिती सतरा अठरा पासून ही सुरुवात आहे.
सतरा अठराला देवराम लांडे काय होते?
सतरा थांबवर का साहेब, अठरा एकोणीस, एकच मिनिट हा, अठरा एकोणीस
अठरा एकोणीस देवराम लांडे काय होते?
झेडपी सदस्य होते,
सदस्यपदाचा दुरुपयोग.
सदस्यपदाचा दुरुपयोग केलेला आहे.
तर तुमच्याकडे जे पेपर आहेत ते पेपर सर्टिफाय आहेत?
हो हो,
डुप्लिकेट पेपर म्हणजे असं बनावट पेपर नाही.
बनावट पेपर नाहीत. मी पंचायत समिती माहितीच्या अधिकारात मागितले.
उद्या समजा समोरच्या माणसाने तुमच्यावर आबरूनुसार दावा ठोकला, तुम्हाला मान्य असेल?
हो हो चालेल ना. मी टोटल जे पेपर आहे ते माहिती अधिकारामध्ये, हे तर वाणी साहेब हे किरकोळ आहे. हे जे आत्ता जे तुम्हाला दाखवतोय ती फक्त सुरुवात आहे, हा ट्रेलर आहे. टोटल पिक्चर अजून पुढे यायचे सर्व. तो हो सर्वात मोठा घोटाळा लांडे साहेबांनी यांच्या पदाचा वापर करून केलेला आहे.
फार मोठा घोटाळा असू शकतो.
हा फक्त ट्रेलर दाखवतोय आपण. पण आता याच्यानंतर माझ्याकडे अशी अशी पण कागद आहेत का त्यांच्या जरा मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या टोटल योजना त्यांनी स्वतः लाटलेल्या आहेत. आणि गोरगरीब जनतेला कोणाला पाच हजार तीन हजारची ताडपत्री, कुठं गिरण ही सर्वसामान्यांना दिलेली आहे. आणि ज्या मोठ्या योजना मग ती गिरगाय असेल, मोठे जे मोटर असतील, हे पाईप, ह्या मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या स्वतः त्यांच्या नातेवाईकांनी घेतल्या. ही टोटल माहिती माझ्याजवळ आलेली आहे.
नातेवाईक सुद्धा त्यांच्या मतदारसंघातले नागरिक
नागरिक आहेत पण मग इतर सर्वसामान्यांना नाही ह्या योजना दिलेल्या. जे नातेवाईक आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत जवळजवळ. ज्यांना ज्यांना आजपर्यंत योजना त्यांनी दिल्यात मोठ्या मोठ्या, ते सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. हे तुम्हाला पुराव्यासह मी पुढच्या याला सर्व पुरावे ठेवतो समोर.
तर तुम्ही सांगता ही माहिती खोटी आहे, खरी आहे, आम्हाला माहित नाही. तुम्ही देवराम लांडेंचं सुद्धा म्हणणं घेणार.
बरोबर. चालेल ना, काय
देवराम लांडेंनी तुमच्यावर आबरूनुसार दावा ठोकला, ती जबाबदारी तुमची राहील.
चालेल. ओके.
आम्ही जे प्रसिद्ध करू त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील.
हो. चालेल.
हे तुम्हाला मान्य आहे?
मान्य.